नवीन दिवस नवीन सुरुवात. आज आहे आपला day nineteen hundred day daily vlog चॅलेंजचा. तर आज तुम्हाला दाखवतो किती कचरा साचतो रूममध्ये पाच सहा दिवसात. आपण झाडली होती मागच्या वेळेस, तरी किती कचरा साचतो, किती पोल्युशन बेकार बघा. सकाळी उठलो मग मस्तपैकी सहा आठ नऊ वाजता उठलो, लगेच दात वगैरे घासून चहा लगेच टाकला, मस्तपैकी चहा घेतला. पुढचा प्लॅन होता कपडे बिपडे उचलून लगेच झाडू मारायचा. लगेच मी बॅग कपडा बिपडे उचलले, टांगलेले कपडे वरचे ते पण काढून घेतले. म्हटलं त्याच्यावर परत धूळ पडायची, कारण वरची मारावं लागते धूळ वगैरे काय काय जाळी जाळ मटर राहते वरती. बॅगा बिगा लगेच हॉलमध्ये आणल्या, कपडे बिपडे लगेच काढून घेतले. पहिला झाडू घेतला, पहिली खिडकी आणली आणि फॅनची ते बघ किती काळा पडला तिथं, पुसायला जावं तर कंबर मोडायचं. मग काय झाडायला सुरुवात केली, ते बघा सुपली भरून गचपण एवढं धूळ. सहा दिवस झाले झाडून, फक्त एवढं गचपण आहे. मग किचन वगैरे रूम आपली झाडून घेतली, रूम झालं झालं किचन तिची जाळी जाळ मटर मारून घेतली. लगेच हॉलकडं आलो पटकन. हे बघ किती धूळ आहे, म्हणजे अख्खे खिडक्या दरवाजे सगळं बंद आहे, दिवसभर कोण राहत पण नाही तरी एवढं धूळ आहे. काय करायचं आता सांगा. सहा सात दिवसात लगेच पहिलं मॉप घेतला, म्हणलं मॉप मारून घे थोडीशी, तरी मग अजून हाय राहिली थोडीशी खालची धूळ ती निघून जाईल. त्या रूमला मारला, नंतर किचन हॉलला मारून घेतला आणि मस्तपैकी चकाचक पुसून घेतलं व्यवस्थित. नंतर लगेच बेसिन घासून घेतलं पटकन, म्हणजे जरा पांढरं शुभ्र राहील चांगलं जरा. नंतर मग काय झालं सगळं क्लिनिंग आणि जेवण बनवायचं म्हणलं. मग काय चिकन बनवायचं होतं, भूक लागली होती आणि चिकन म्हणलं प्लॅन आहे आज संडे म्हणलं काय चिकन बनवू शकतो. मग काय चिकन आणून ठेवलं होतं, मॅरिनेट करायला ठेवलं होतं थोडंसं. म्हणजे चपात्या वगैरे बनवल्या तर कांदा बिंदा कापून आतमध्ये कढईत बनवून टाकलं चिकन. मस्त गावठी तूप लावलं चपातीला नरम पडा म्हणून, होतं आपल्या काही शिल्लक म्हणून घ्यायला म्हटलं पटकन. चिकन बिकन सुक्कं चिकन बनवलं मस्तपैकी, कोथिंबीर बिथंबीर फेकून मारली त्याच्यावर चांगली. लो टपकन जेवायला प्लेटमध्ये घेऊन म्हणजे जेवून घेतलं म्हणलं. परत अडीच वाजलेच होते, परत उशीर व्हायचा अडीच तीन, जेवता जेवता तीन साडेतीन झाले. मग काय मस्तपैकी ते प्लेट वगैरे ठेवून दिली. म्हणजे थोडंसं क्लिनिंग वगैरे करावं लागेल परत हॉल वगैरे. बघितलं प्लेटा वगैरे घासून टाका म्हणलं लगेच टपकन. घासल्या, गॅस बीस पुसून टाकला किचन. मग किचन की आवरून झालं मस्तपैकी, म्हणलं आता काही टेन्शन नाही. बाकीचं काही मग नंतर प्लॅन होता की आता घड्या घालावं लागतील धुतलेल्या कपड्यांच्या काल. बॅगा वगैरे ठेवल्या, आतरून टाकलं ना थोडं कपडे खराब होऊ नये म्हणून खाली आतरून घेतलं, म्हटलं त्याच्यावर घड्या मारता येईल. मग काय आतरून टाकलं मस्तपैकी. मग कपडे आणले उचलून तिकडून टाकले मस्तपैकी, म्हटलं आता घड्या घालून ठेवून देऊ मस्तपैकी. मग काय पिक्चर पाहता पाहता मग काय टाइमपासमध्ये मस्त पूर्ण कपड्यांच्या घड्या घातल्या व्यवस्थित आणि याच्यात ठेवून दिले ड्रॉवरमध्ये. नंतर काय पाणी संपलं होतं प्यायचं, म्हटलं जार घेऊन यावं लगेच. काय जार घेऊन आलो खालून, चाळीस रुपयाला भेटतो, तुमच्याकडे कितीला भेटतो काय माहिती, पण आमच्याकडे चाळीसला भेटतो. आतरून बितरून टाकलं, म्हणलं आपलं गजपडी, उद्या परत मंडे कामाला जावं लागेल.